नमस्कार, आपण पाहतात Konkan Shrushti. दिनांक एकवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती शिवाजी मैदान, तलावपाली, ठाणे येथे रिपब्लिकन सेनेचा अकरावा वर्धापन दिन सोहळा रिपब्लिकन सेनेचे सरसेनापती श्री आनंदराज आंबेडकर यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. ह्या कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे विशेष अतिथी म्हणून उपस्थित राहिले. ह्या प्रसंगी उपमुख्यमंत्री शिंदे यांनी रिपब्लिकन सेना आणि शिव शिवसेना शिंदे गट ही युती खुर्ची किंवा स्वार्थासाठी नाही तर सर्वसाधारण जनतेला न्याय देण्यासाठी झाली आहे. शिवशक्ती आणि भीमशक्ती ही राज्यातील वज्रमुठ आहे असे प्रतिपादन केले. तसेच हमको नहीं किसी का डर, हमारे साथ है आनंदराज आंबेडकर असे पद्य म्हणत युती मजबूत असल्याचे संकेत दिले. याचवेळी लाडक्या बहीण योजनेसंबंधी कोणी कितीही अफवा पसरवण्याचा प्रयत्न केला तरी लाडकी बहीण योजना कधीही बंद पडणार नाही असे बोलत भ्रम दूर करण्याचा प्रयत्न केला. तर रिपब्लिकन सेनेचे सरसेनापती आनंदराज आंबेडकर यांनी ही युती नैराश्यग्रस्त आंबेडकरी कार्यकर्ता ह्या सत्तेत नेण्यासाठी केली आहे. कार्यकर्ता हा सत्तेत गेला पाहिजे असे स्पष्ट केले. याचवेळी महाराष्ट्रातील O B C, S C, S T, बहुजन वर्ग यांची गायरान पट्टे त्यांच्या नावावर केली जावी अशी मागणी देखील केली आहे. सोबतच महार वतन जमीनची लाखो एकर जमीन चुकीच्या पद्धतीने लाटली गेली ते बंद व्हावे आणि खऱ्या वंशजांना मिळावी यासाठी प्रयत्न केले जावे अशीही मागणी आनंदराज आंबेडकर यांनी केली. भोईवाडा येथील बौद्धजन पंचायत समितीचे वातानुकूलित सात मजली कार्यालयासाठी समाजाने दिलेल्या दहा कोटी रुपयांचे आणि एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून उपलब्ध झालेल्या पंचवीस कोटी रुपयांपैकी पंधरा कोटी रुपये घोषणेची बा याबाबत वाच्यता केली. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत रिपब्लिकन सेना आणि शिवसेना शिंदे गट किती प्रभावी ठरेल हे येणारा काळच ठरवेल. व्हिडिओ जर्नलिस्ट दीपेश एल्वेनसह मी मंगेश वाघमारे, ठाणे. धन्यवाद. पाहत रहा Konkan Shrushti.
रस्त्यावर उतरून न्याय मिळवून देणारा पक्ष आहे आणि म्हणून या ठिकाणी आनंदराजजी यांचा स्वभाव मला पटला, माझा स्वभाव त्यांना पटला आणि आम्ही दोघंही दिलेला शब्द पाळणारे आहोत. एक बार मी म्हणतो नेहमी, एक तर बाळासाहेबांनी आम्हाला सांगितलं की शब्द देताना दहा वेळा नाही शंभर वेळा विचार करा, पण एकदा शब्द दिला की माघार नाही. एक तो मैं कमिटमेंट करता नहीं, अगर कमिटमेंट कर दी तो फिर खुद की भी नहीं सुनता.
आनंदराजची पण तसंच आहे, त्यांनी पण फार विचार करून करून हा निर्णय घेतलाय, पण एकदा विचार केला की माघार नाही, हाही त्यांचा स्वभाव आहे. आणि म्हणून त्यांचा काय स्वार्थ आहे, कुठली अटी शर्ती न ठेवता त्यांनी युती केली. त्यांचं एवढंच म्हणणं होतं, माझा सर्वसामान्य कार्यकर्ता त्याला न्याय मिळाला पाहिजे, सर्वसामान्य कार्यकर्त्याला या ठिकाणी मुख्य प्रवाहात आणलं पाहिजे, असा नेता पाहिजे. नाही तर मला काय देताय ते बोला, असे नेते बरेच आहेत, पण माझ्या कार्यकर्त्याला काय मिळेल ते बोला, असा नेता आनंदराज आंबेडकर यांच्या रूपाने. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की बाबासाहेबांचे रक्ताचे नातू म्हणून ज्यांचं काम या महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थाने आज खऱ्या अर्थाने बाळासाहेबांच्या विचारांचे वारस आम्ही आहोत आणि खऱ्या अर्थाने बाबासाहेबांच्या रक्ताचे वारस आनंदराज आहे. आणि म्हणून ही युती ही एवढी मजबूत युती आहे. ही युती ही स्वार्थासाठी झालेली नाही, खुर्चीसाठी झालेली नाही, हा सर्वसामान्यांना न्याय देण्यासाठी झालेली आहे, न्याय देण्यासाठी. आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगेन की भीमशक्ती आणि शिवशक्ती ही एक वज्रमुठ आहे. एक वज्रमुठ एकत्र आल्यावर काय होतं आपल्याला माहीत आहे. आणि म्हणून ताकद आपल्याला कायम ठेवायची आहे. या ताकदीमुळे अन्याय विरुद्ध आपल्याला न्याय मिळवायचा आहे. आणि म्हणून हा एकनाथ शिंदे तुमच्या सदैव पाठीशी खंबीरपणे उभा राहील ही खात्री आपल्याला देतो. आणि आनंदराजच्या आनंदराजजींच्या बद्दल काय सांगायचं, हमको नहीं किसी से डर, हमको नहीं किसी से डर, हमारे साथ है आनंदराज आंबेडकर.
आनंदराज आंबेडकर साहेब आगे बढ़ो.
आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, या आज खऱ्या अर्थाने आपला अकरावा वर्धापन दिन आहे आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतोच आहे. आणि म्हणून या ठिकाणी बाबासाहेबांच्या बद्दल काय बोलायचं, बाबासाहेब प्रज्ञासूर्य होते. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा नारा बाबासाहेबांनी दिला.
बाबासाहेब हे देशातले एकमेव नेतृत्व होतं की विदेशामध्ये लंडनमध्ये जाऊन डिग्री घेणारे बाबासाहेब होते. हा अभिमान आपल्याला. आणि म्हणून लंडनमध्ये त्यांचं वास्तव्याचं ठिकाण आपल्या सरकारने त्याचं जतन केलं एक स्मारक म्हणून. बाबासाहेबांचं इंदू मिल इथं मोठं स्मारक होतंय, जगाला हेवा वाटावा असं स्मारक इंदू मिलमध्ये बाबासाहेबांचं होतं. आणि त्या दिवशी आम्ही दोघं बघायला जाणार होतो. मनी मध्येच अतिवृष्टी झाली, पण आनंदराजजी गेले. मी त्यांना सांगितलं तुम्ही जा बघा, कारण ते देखील स्मारक तुमच्या एकनाथ शिंदेच्याकडे असलेल्या खात्यामध्ये आनंद एम एम आर डी एच्या माध्यमातून आपण करतोय. आणि म्हणून जगामध्ये त्याचा सगळ्यांचं नाव लौकिक वाढेल, तिथे येणारा प्रत्येकाला ऊर्जा प्रेरणा मिळेल. आणि आम्ही आता दिल्लीत गेलो होतो राम सुतार साहेबांना महाराष्ट्र भूषण द्यायला, त्यावेळी देखील त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांनी देखील सांगितलं की लवकर आम्ही बाबासाहेबांच्या पुतळ्याचं काम पूर्ण करू. आणि म्हणून मी एवढंच सांगतो की आपल्याला बाबासाहेबांच्या बद्दल समता, बंधुता, न्याय, स्वातंत्र्य आणि लोकशाहीचा जो काही मार्ग बाबासाहेबांनी दाखवला त्या मार्गावर आपण चाललोय. आणि मी जाता जाता एवढंच सांगतो, भीम जैसा सूरज अगर निकला न होता, भीम जैसा सूरज अगर निकला न होता, हमारे जीवन में ये उजाला ना होता, हमारे जीवन में ये उजाला ना होता. मर गए होते यूं ही जुल्म जुल्म सहकर, मर गए होते यूं ही जुल्म सहकर, अगर हमें भीम जैसा रखवाला मिला ना होता, हमें भीम जैसा रखवाला मिला ना.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
बरोबर आहे ना? आणि म्हणून बाबासाहेब यांचा खऱ्या अर्थाने सन्मान आज स्वाभिमान दिन म्हणून आपण साजरा करतो. आणि म्हणून बाबासाहेबांच्या जेवढं बद्दल बोलता येईल तेवढं कमी आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी सरकार येतील जातील, पक्ष येतील जातील, परंतु हे कालचक्र फिरत राहणार आहे. परंतु बाबासाहेबांनी दिलेले हे संविधान कधीही कालबाह्य होणार नाही, कधीही कालबाह्य होणार नाही. आणि म्हणूनच मी म्हणालो, जब तक सूरज चांद रहेगा बाबासाहेब का नाम आणि बाबासाहेबांचं संविधान बना रहेगा. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, बाबासाहेबांचं काय होतं, काय भूमिका होती. दलित, शोषित, घाप, अतिशय गरीब, पीडित माणूस मुख्य प्रवाहात आला पाहिजे. आणि मी मुख्यमंत्री असताना या ठिकाणी या राज्यातल्या सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये बदल घडला पाहिजे, चांगले दिवस आले पाहिजे, म्हणून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आपण सुरू केली. मी माझ्या लाडक्या बहिणींना सांगू इच्छितो, तुम्हाला कुणी काही अफवा पसरवल्या तरी लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. आणि म्हणून कल्याणकारी ज्या योजना आपण केलेल्या आहेत ह्या कायम अशा सुरू राहणार, कारण आम्ही दिलेला शब्द पाळणारे आहोत, दिलेला शब्दाला जगणारे आहोत. आणि म्हणूनच बहुजन समाजासाठी या सर्व दोन्ही सेना एकत्र आलेल्या आहेत. शिवसेना आणि रिपब्लिकन सेना या ठिकाणी हातात हात घालून या ठिकाणी काम करते आहे. मला याचा सार्थ अभिमान आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगतो, जाता जाता आता निवडणूक आहे, मग अशी रामभाऊनी अगोदरची आठवण सांगितली, जाता जाता एवढंच सांगतो, साधे सिंपल आणि विचार पुढे नेणारे <clears throat> Anandraj जवळचे आहेत. त्यामुळे एकच सांगतो, विरोधकांची उडवू दैना, कारण मैदानात उतरली शिवसेना आणि रिपब्लिकन सेना. पुन्हा एकदा आपल्याला वर्धापन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
या महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, या महाराष्ट्राचा खऱ्या अर्थानं राजपुत्र संभाजी महाराज, या महाराष्ट्रामध्ये ज्यांनी पहिल्यांदा आरक्षण आणलं ते आरक्षण जनक छत्रपती शाहू महाराज, ज्यांनी सामाजिक क्रांतीची ज्योत पेटवली ते क्रांतिबा ज्योतिबा फुले, या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये पहिल्यांदा महिलांसाठी शिक्षणाची ज्योत पेटवली, शाळा सुरुवात केली पुण्याला. लोकांच्या शिव्या शाप खात ज्या मातेनं ही शाळा चालवली ती क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. आणि तुमच्या आणि माझ्याच नव्हे तर या देशातल्या प्रत्येक माणसाच्या जीवनाचे उद्धार करते महामानव बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमाना आणि विचारांना त्रिवार वंदन करून आज रिपब्लिक सेनेचा अकरावा वर्धापन दिन आपण इथे साजरा करत आहोत. आणि पहिल्यांदाच या ठाण्याच्या आंबेडकरी चळवळीच्या बालेकिल्ल्यामध्ये न भूतो न भविष्यती अशा पद्धतीनं रिपब्लिक सेना आणि शिवसेना यांची युती झालेली आहे. मला आता आता असं वाटतं आता होणार आहेत सर्वांचे वांदे, कारण आमच्या सोबत आहेत माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे. त्यामुळं आजच या कार्यक्रमामुळं मी जाहीर करतो की या ठाण्याच्या महानगरपालिकेवर भगवा आणि निळा फडकल्याशिवाय राहत नाही, ही आजच इथे मी तुम्हाला ग्वाही देतो. या इथे माझ्या बरोबर आलेले आमचे राष्ट्रीय सरचिटणीस संजीवजी बावधनकर, आमचे राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर सूर्य सुशील सूर्यवंशीजी, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष रामभाऊ तायडेजी, त्याचबरोबर आमच्या Konkan प्रदेशचे विनोदजी मोरे, महाराष्ट्र सचिव विनोद काळे, वसंत कांबळे, भगवान दादा शेंडे, लक्ष्मण भगत, सुनील वाकेकर, माधवदादा जम-, जमदाडे, जगन्नाथजी बावा, आशिषजी गाडे, त्याचबरोबर आमच्या मुंबईचे अध्यक्ष प्रकाशभाऊ खंडागळे, त्याचबरोबर आमच्या युवाचे अध्यक्ष बाबासाहेब गायकवाड, रायगड जिल्ह्याचे अध्यक्ष संतोषजी पवार, ठाण्याच्या प्रभारी मायाताई कांबळे, अलकाताई जगताप, लवेश लोखंडे, ॲडव्होकेट किरण जाधव, बाबासाहेब गायकवाड, अशोक बनसोडे, वीरेंद्र लगाडे, आनंद नवसागरे आणि आ-, अनेक या विचारपीठावर असणारी सर्वच मंडळी आणि आपण सर्व उपस्थित आंबेडकरी भीम सैनिकांनो, आजचा हा कार्यक्रम आगळा वेगळा आहे. आतापर्यंत आपण रिपब्लिक सेनेचे वर्धापन दिन साजरे केले, परंतु त्यावेळेस आपली कोणाशी युती नव्हती कोणा, परंतु आज आपल्याला मी सांगू इच्छितो की आपण ही युती अत्यंत मोक्याच्या वेळेला केलेली आहे. आंबेडकर चळवळीला कुठेतरी मरगळ आली असताना, आंबेडकर कार्यकर्ता कुठेतरी नैराश्यामध्ये जात असताना त्या कार्यकर्त्याला कुठेतरी संजीवनी मिळावी, त्या कार्यकर्त्याने खऱ्या अर्थानं उभं राहावं, यासाठी कार्यकर्त्यांना सत्तेमध्ये घेऊन जाण्यासाठी म्हणून युती केलेली आहे. आज आंबेडकरी कार्यकर्ता जो सत्तर पंच्याहत्तर वर्ष रस्त्यावरची लढाई लढत आला, आणि त्यामुळे एकनाथजी शिंदे अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाली, कार्यकर्ते उद्ध्वस्त झाले. आज त्यांना खऱ्या अर्थानं या युतीमुळे एक आशा वाटते की आम्ही सुद्धा सत्ते सत्तेमध्ये जाऊ. आणि त्यामुळेच मला आता आमच्या कार्यकर्त्यांना सांगायचं आहे, डरने की नहीं कोई बात, क्योंकि अपने साथ है एकनाथ लोकनाथ. त्यामुळं मला पूर्ण खात्री आहे की आपण सर्वजण आजच्या ह्या आंबेडकरी चळवळीमध्ये आम्ही घेतलेला निर्णय, त्या निर्णयाला आंबेडकर कार्यकर्त्यांनी आणि जनतेने प्रचंड अशी साथ दिलेली आहे. आज एकनाथजी शिंदे, मी आपल्याला सांगू इच्छितो की मुंबईमध्ये असा एक दिवस जात नाही की आरपीआयच्या गटामधल्या वेगवेगळ्या गटांमधली मंडळी आज या रिपब्लिकन सेनेमध्ये जॉईन होत नाही. प्रचंड ताकद आज या रिपब्लिकन सेनेला आपल्या युतीनंतर आलेली आहे. किंवा आंबेडकर चळवळीतला प्रमुख पक्ष म्हणून आता हा रिपब्लिकन सेना ओळखली जात आहे. आणि म्हणून आज मी तुम्हाला सांगतो की जेव्हा आमची युतीची चर्चा झाली तेव्हा आमचं एकच मागणं होतं की आमच्या कार्यकर्त्याला सन्मान मिळाला पाहिजे आणि सत्तेमध्ये त्याला वाटा मिळाला पाहिजे. आणि मला आनंद वाटतोय, एकनाथजी शिंदेने तो शब्द दिला, कारण ते स्वतः हाडाचे कार्यकर्ते आहेत आणि कार्यकर्त्यांपासून टप्प्याटप्प्यानं ते मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचले आणि या महाराष्ट्रातला एक लाडका मुख्यमंत्री म्हणून एक त्यांची इमेज या महाराष्ट्रावर आज अख्ख्या महाराष्ट्रावर ओळखली जाते. त्यामुळं मला पूर्ण खात्री आहे की आंबेडकर चळवळीचा कार्यकर्ता सुद्धा आज या युतीच्या मागे आहे आणि त्याला पूर्णपणे आशा आहे की भावना तुमच्याबद्दल प्रचंड विश्वास आहे की तुम्ही ज्या पद्धतीने आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की कार्यकर्त्यांना आम्ही योग्य तो सन्मान आणि योग्य तो न्याय देऊ, आणि त्यामुळंच आज या इथं एवढा मोठ्या लोकांचा हा जल्लोष इथे जम इथे आपल्याला दिसतोय.
याचं दुसरं मी एक सांगतो की आजपर्यंत आंबेडकर चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी दुसऱ्यांसाठी मुजरे केले, पण मला आज वामन दादांचं एक गाणं आठवतं, कालपर्यंत मुजरे केलेले माझ्या मेलेल्या बापानं, पण आज मला मुजरे करती भीमाच्या प्रतापानं. आणि हे उद्यापासून जेव्हा हे इलेक्शन होईल, मला पूर्ण खात्री आहे की तुम्ही सत्तेवर गेल्यावर हे चमत्कार झाल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की आज या इथे अनेक आंबेडकर चळवळीचे प्रश्न आहेत. आज आंबेडकर चळवळीमध्ये गायरानाचा प्रश्न आहे की अनेक विदर्भात आणि मराठवाड्यामध्ये एकनाथरावजी अनेक लोकांनी वर्षानुवर्ष एका एका पट्ट्यावरती शेत्या करत आलेल्या आहेत, त्यांच्या एक एक दोन दोन पिढ्या त्या जमिनी खपलेल्या आहेत. परंतु हल्ली हे सरकार त्यांना तिथून हुसकावू पाहत आहे. माझी आपल्याला विनंती आहे की हे गायरानाचे पट्टे अर्थात ते फक्त आंबेडकरी जनतेचेच नाही, सर्वसामान्य बहुजनांचे, ओबीसीचे सर्वच मंडळी या पट्ट्यांवरती शेती करतात, त्यांना त्यांच्या मालकीचे पट्टे करून देण्यात यावेत, ही रिपब्लिकनची मागणी आहे आणि तुम्ही यासाठी पुढाकार घ्यावात हे आमचं म्हणणं आहे. त्याचबरोबर सध्या आपण पाहतो की एक मोठा प्रश्न आंबेडकर जनतेचा आहे की अनेक ठिकाणी महारवतनी जमिनीचा प्रश्न होता आणि अनेक लोकांनी त्या जमिनी बळकावलेल्या आहेत. आमची मागणी आहे आणि ह्या आंबेडकरी समाजाची मागणी आहे की खोटे अंगठे घेऊन ही लोकांनी या अशा अनेक जमिनी, लाखो एकर जमिनी गिळंकृत केलेल्या आहेत. परत एकदा त्या जमिनी त्यांच्या वारसांना मिळाल्या पाहिजेत, ही आमची या इथे मागणी आहे. कारण आपण सध्या ते पुण्याचं प्रकरण पाहतात, मला जास्त सांगण्याची गरज नाही. त्यामुळे अनेक आंबेडकर चळवळीचे प्रश्न आहेत. खरं म्हणजे पीपल एज्युकेशन सोसायटीसाठी आज आपण पाहतो, आपण सत्तेवर गेल्याबरोबर एकनाथ शिंदे यांनी कॅबिनेटमध्ये पीपल एज्युकेशन सोसायटीला दरवर्षी शंभर कोटी अशा पद्धतीने पाच वर्ष पाचशे कोटी रुपये देण्याचं जाहीर केलं. त्याचबरोबर कोकणवासियांची जी बहुजन पंचायत समिती आहे, तिचं भोईवाड्यामध्ये आपण पूर्णपणे सात मजल्याचं एअर कंडिशन असं सभागृह तयार करतोय बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने. जनतेने मला दहा कोटी रुपये दिले, परंतु मला आनंद सांगायला आनंद वाटतोय की आम्ही एकनाथजी शिंदेना भेटलो तेव्हा ते मुख्यमंत्री होते. त्यांनी आश्वासन दिलं की आम्ही पंचवीस कोटी रुपये देतो, परंतु आता त्याने पंधरा कोटी सत्तावीस लाख रुपये त्यांनी दिला देण्याचं घोषित केलेलं आहे. हे अनेक अशा पद्धतीचे समाजोपयोगी निर्णय जर आपण सत्तेमध्ये गेलो तर घेता येतात आणि सत्ता धारण करता येतात. आज एकनाथजी शिंदे साहेब आमच्या बरोबर अनेक समाजाची लोक आहेत, मुस्लिम समाजाची लोक आहेत, ख्रिश्चन समाजाची लोक आहेत. आमच्याकडे रिपब्लिकन सेनेमध्ये मुस्लिम अल्पसंख्याक सेल आहे, आमच्याकडे ख्रिश्चन सेल आहे. ही सर्व मंडळी आज रिपब्लिकन सेनेकडे येतात. त्यांना असं वाटतं की बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलेलं आहे आणि त्यामुळे या देशामध्ये ताट माने जगायचं असेल तर ही आंबेडकरवादी जनता आम्हाला या देशामध्ये भयमुक्त जीवन जगण्यास मदत करेल. आणि या सर्वांना आपल्याकडून काही नको आहे, फक्त त्यांना पाहिजे की एक सन्मानपूर्वक जीवन. आणि यासाठी म्हणून अनेक पद्धतीनं अनेक वेगवेगळ्या समाजाची लोक आज या रिपब्लिकन सेनेकडे आकृष्ट झालेली आहेत आणि येत आहेत. आणि म्हणून माझं या इथे जमलेल्या सर्व लोकांना आव्हान आहे की बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला संविधान दिलं, त्याच्या त्या संविधानामध्ये अत्यंत महत्वाचं समता, न्याय आणि बंधुत्व याची अत्यंत चांगली अशी सांगड घालून दिलेली आहे. आणि त्यामुळं आज जर आम्हाला या देशाला महासत्ता बनवायचं असेल तर या देशातला प्रत्येक नागरिक आपला बांधू बंधू आहे अशा पद्धतीचं वातावरण झालं पाहिजे. या देशामधलं वातावरण भयमुक्त झालं पाहिजे. आणि त्यासाठी आज शिवसेना आणि रिपब्लिकन सेना खऱ्या अर्थानं पुढे यायला तयार आहे असं मी आपल्याला सांगू इच्छितो. जेणेकरून या महाराष्ट्रामधलं जे राजकारण आहे, जे राजकारण ज्या बाबासाहेबांनी संविधान देताना भाषण केलं की या देशामध्ये जर खऱ्या अर्थानं लोकशाही अखंड नांदवायची असेल तर ह्या देशामध्ये असणारा जो हँगआउट्स आहे, आज त्यांच्या इंग्रजी भाषणामधला तो शब्द आहे हँगआउट्स, म्हणजे त्यांनी सत्ता संपत्तीपासून वंचित असणारा हा जो वर्ग आहे, मग तो दलित आहे, कष्टकरी आहे, बहुजन आहे, तो कामगार आहे, ते सर्व एकत्र आले पाहिजेत. ही संकल्पना घेऊनच आपण या रिपब्लिकन सेनेमध्ये काम करतोय. त्यामुळे आमच्याकडे कुठच्याही जाती धर्माच्या माणसाला अत्यंत सन्मानाने वागवलं जातं, अत्यंत सन्मानाने त्याला या रिपब्लिकन सेनेमध्ये सन्मानाच्या जागा दिल्या जातात. मला आशा आहे की ह्या सर्व लोकांना आजच्या या आपल्या युतीमुळे त्यांना एक विश्वास वाटेल की ह्या महाराष्ट्रामध्ये आपल्याला सुद्धा सन्मानाने जगता येईल आणि म्हणून ते आपल्या युतीच्या मागे खंबीरपणे उभे राहिल्याशिवाय राहणार नाहीत, ही मला खात्री आहे. की पुन्हा अनेक या कार्यकर्त्यांनी, अल्पसंख्याक असतील किंवा आमच्या ख्रिश्चन समाजाचे असतील, त्याने आश्वासन दिलेलं आहे की आम्ही आमच्या समाजाची वेगवेगळे प्रकारची आम्ही समाजाचे मेळावे घेऊ आणि त्याच्यामध्ये या युतीसाठी या आमच्या समाजाला आपल्या पाठीमागे उभं करू. त्यामुळं मला पूर्ण खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये रिपब्लिकन सेना आणि शिवसेनेची युती ही महाराष्ट्रामध्ये एक वेगळा चमत्कार करेल, नव्हे तर एक वेगळ्या प्रकारचं स्वतःचं अस्तित्व निर्माण केल्याशिवाय राहणार नाही, याबद्दल मला पूर्ण खात्री आहे. तेव्हा आज एकनाथरावजी आपण वेळात वेळ काढून इथे आलात. थोडंसं या पंचायत समितीच्या इलेक्शनमध्ये कोऑर्डिनेशन झालं नाही, पण येत्या झेडपी आणि महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये तुमच्या आणि आमच्या कार्यकर्त्यांचं चांगल्या पद्धतीचं मनोमिलन होऊन कार्यकर्त्यांमध्ये विश्वास वाटून या इलेक्शनमध्ये एक वेगळा चमत्कार आपण घडवूया, एवढीच मी या, या ठिकाणी अपेक्षा करतो. आणि परत एकदा या रिपब्लिकन सेनेच्या वर्धापन दिनी आपण या इथे आला त्याबद्दल आपल्याला मनापासून धन्यवाद देतो आणि आपलं सहकार्य अशाच पद्धतीने पुढे राहावं ही सदिच्छा व्यक्त करतो. आणि आ-, या इथे जमलेल्या तमाम रिपब्लिकन सैनिकांना मी क्रांतिकारी जय भीम करतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. जय भीम, जय महाराष्ट्र.